नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या spicekanya YouTube चॅनलमध्ये. तर आज आपण अप्रतिम चवीची आणि शरीराला भरपूर फायदे देणारी अशी शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवलेली आहे आणि ह्या शेवग्याच्या शेंगा गावरान आहेत. एकदम कमीत कमी साहित्य, कमीत कमी तेलाचा वापर करून आपण ही भाजी अतिशय चविष्ट बनवलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण आता ह्या शेंगा ज्या आहेत ना त्याचे साईडला थोडंसं कट करून थोडीशी सालं काढून घेतलेली आहे. तर हे पहा, ह्या पद्धतीने ह्या शेंगा कट करून घ्यायच्या. नंतर आपण एक मीडियम आकाराचा टोमॅटो कट करून घेणार आहोत. टोमॅटो जेव्हा आपण भाजीला वापरतो ना तर आपली भाजीची जी ग्रेव्ही आहे ना तर ती दाटसर होण्यास मदत होते आणि आपली भाजी जी आहे ना शेंगदाण्याचा कमीत कमी वापर करून आपल्याला बनवता येते. तर आता आपण भाजीला फोडणी घालत आहोत. तर दोन तीन चमचे तेल घातलेलं आहे, मोहरी, जिरे तडतडले की आपण अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे. नंतर हा आपण कट करून घेतलेला टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो पटकन शिजण्यासाठी आपण घातलेला आहे मीठ आणि दोन तीन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं, म्हणजे आपला टोमॅटो पटकन शिजतो. आता आपण थोडंसं मॅश करून घेत आहे. आता घालायचे आहेत आपल्याला मसाले. त्यासाठी एकदम घरात आपण जे रेग्युलरली मसाले वापरतो ना तेच मसाले वापरले तरीसुद्धा आपली भाजी जी आहे ना एकदम अप्रतिम चव लागते. घरगुती मसाला घातलेला एक चमचा, एक चमचा लाल तिखट, थोडीशी हळद आणि गरम मसाला तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर ठीक आहे. नंतर दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घातला आणि आता ह्या शेंगा ज्या आपण कट करून घेतल्या त्या धुवून आपण फोडणीत घातलेल्या आहेत. आणि मसाले जेव्हा घातले ना तेव्हा दोन चमचे पाणी घालायचं, म्हणजे आपले मसाले करपत नाहीत. आता कडकडीत उकळी फुटलेलं पाणी आपण वरून घातलेलं आहे, म्हणजे आपली भाजी जी आहे ना पटकन शिजते आणि भाजीला चव जी आहे ना अप्रतिम येते. तर आता मस्त आठ ते नऊ मिनिटांपर्यंत शेंगा शिजू द्यायच्या. शेंगा जास्त निब्बर नाही येत, पण ह्या शेंगांना शिजण्यासाठी थोडासा वेळ जास्त लागतो. तर आपण थोडंसं झाकण ठेवलेलं आहे, तीन ते चार मिनिटांसाठी अगोदर झाकण ठेवायचं. झाकण ठेवताना एका साईडला थोडंसं ओपन ठेवायचं, म्हणजे ती वाफ जी आहे ना बाहेर गेली पाहिजे. आता आपल्या शेंगा जवळपास शिजलेल्या आहेत. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगा. चॅनलला आणखीनही तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. एकदम कमीत कमी साहित्य आणि भाजीला चव म्हणाल तर अप्रतिम येते. नक्की या पद्धतीने तुम्ही ही भाजी ट्राय करा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर रोजच्याच भाज्या पण कमीत कमी साहित्यामध्ये सुद्धा खूप टेस्टी बनतात. तर भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.